मी अनिल वाघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा अध्यक्ष. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये उमेदवार नसल्याने आज मी स्वतः आणि माझे पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील दोघं तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या साक्षीने आज या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सन्माननीय माजी आमदार दिलीप वाघ यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचं या ठिकाणी घोषित. मित्रांनो, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला जाहीर बिनशर्त असा पाठिंबा दिलेला होता, कुठलीही अपेक्षा न ठेवता. परंतु येऊ घातलेल्या या लो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे सन्माननीय नेते अमित साहेब ठाकरे एम I एममध्ये उमेदवारी करीत असताना आपल्यावर केलेल्या उपकाराची कुठलीही जाणीव न ठेवता या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे यांनी संकुचित प्रवृत्तीचं दर्शन दाखवलं आणि आमच्या नेत्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी उमेदवार दिला. त्याचा या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने जाहीर निषेध करून आमची भूमिका अशी राहिली की ज्या ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार असतील त्यांच्या विरोधात काम करून त्यांना पाडण्याएवढी आमच्यामध्ये ताकद आहे आणि आम्ही त्यांना शंभर टक्के पाडणार. राहिला एक दुसरा मुद्दा, गेल्या अनेक महिन्यांपासून भडगाव पाचोरा मतदारसंघ हा शांततेचं प्रतीक आहे, परंतु गेल्या महिन्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी एक दहशतीचं आणि भयमुक्त असं वातावरण झालेलं आहे, भययुक्त असं वातावरण झालं आहे. आपण गेल्या अठ्ठावीस तारखेला शेवटच्या नामनिर्देशच्या दिवशी लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार दिलेला आहे, आपण उमेदवारी करावी, आपण काय बोलावं हे मोकळीक आहे. परंतु एक गट एकाने उमेदवारी करू नये आणि दुसरा गट म्हणतो की एकाने उमेदवारी केली पाहिजे, असं जे दडपशाहीचं वातावरण त्या दिवशी अनुभवलं. आणि आता भडगाव पाचोऱ्यामध्ये अनेक चांगले व्यापारी आहे, व्यापार वर्ग नेहमी चांगल्या गोष्टींसाठी सहकार्य करतो आणि बंदाची भूमिका घेतो. परंतु त्या दिवशी एक दिवाळीचा काही दिवसांवरती आलेला सण लोकांनी एक अनुभवलं की एक दहशतीचं वातावरण त्या दिवशी निर्माण झालं. व्यापाऱ्यांना या दहशतीमुळे आपली दुकानं बंद करावी लागली. परत आमच्या ज्या माता भगिनी ज्या खरेदीसाठी बाहेर निघालेल्या होत्या त्यांना कुठेतरी सुरक्षित ठिकाणाचा सहारा घ्यावा लागला. जी दहशतीची जी परिस्थिती आहे, जर या स्वरूपाची जर ती परिस्थिती जर येणाऱ्या काळामध्ये राहिली तर निश्चितपणाने या मतदारसंघाचा चेहरा वेगळा दिसेल. चुकीच्या शक्तींना या ठिकाणी वाढ मिळेल आणि तुम्ही आम्ही जे आज शांततेत जगण्याचा जो एक विषय शोधत असतो, मार्ग शोधत असतो, ते कुठेतरी त्याला गालबोट लागेल अशी एक माझ्या मनामध्ये, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये शंका निर्माण झाली.
कारण काय आहे, परिवर्तन हे शंभर टक्के होणार आहे, परंतु परिवर्तन होत असताना या मतदारसंघाची धुरा कोणाच्या हातात गेली पाहिजे हाही विचार करण्याचा खऱ्या अर्थाने मतदारसंघाच्या लोकांनी विचार करण्याची गरज आहे. नाही तर असं नको झालं पाहिजे बुवा आगीतून निघालं फफुट्यात अटकलं, अशी परिस्थिती व्हायला नको. आम्ही सन्माननीय दिलीप वाघ यांचा पाच वर्षाचा कार्यकाळ आम्ही अनुभवलेला आहे. त्या कार्यकाळामध्ये या मतदारसंघामध्ये खूप शांतता होती. विकासाची दोन कामं कमी झाली या मतदारसंघामध्ये तर शंभर टक्के चालेल, परंतु भय सर्वसामान्य नागरिकांना, व्यापाऱ्यांना, आमच्या माता भगिनींच्या मनामध्ये भय ही स्थिती असली नको पाहिजे. म्हणून आम्ही सन्माननीय दिलीप भाऊ वाघ यांना या ठिकाणी जाहीरपणाने पाठिंबा देतोय. तिसरी एक गोष्ट, विकासाच्या अनेक दिवसापासून गप्पा सुरू आहे. गटारी, नाले, रस्ते केल्यानंतर विकास होतो असं मला वाटत नाही, कारण राज्यामध्ये केंद्रामध्ये सत्ता असताना देखील सन्माननीय आमदार साहेब या दोघंही तालुक्यांमध्ये रोजगार उपलब्ध करू शकलेले नाही. आजही या इथल्या तरुणांना कुठेही रोजगाराची संधी आम्हाला दिसत नाही. म्हणून विकास करायचा जर असेल तर तुम्हाला या भागातील तरुणांच्या हाताला काम देणं गरजेचं होतं. तुम्ही या तीन हजार कोटीच्या कामामध्ये कुठला विकास केला खरं म्हणजे तोही शोधला पाहिजे. त्यांचा विकास झाला की लोकांचा विकास झाला ही एक मोठी शंका या निमित्ताने निर्माण होते. अनेक या मतदारसंघातले प्रश्न आजही प्रलंबित आहे. भडगाव तालुक्यातला तुमचा जिल्हा उपरुग्णालय असेल, तुमचं कुठलं ते आदिवासी प्रकल्प कार्यालयाचा विषय असेल, आता मध्ये मध्यंतरी तो चोपन्न एम एस चोपन्नचा विषय जरा जोरात लागलेला आहे की त्याचं श्रेय घेण्याचं सध्या जोरात हा गट म्हणतो की आम्ही प्रयत्न केला, तो गट म्हणतो की आम्ही प्रयत्न केला.
आदिवासी प्रकल्प.
परंतु मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की हे जे सर्व श्रेय आहे ते फक्त भडगावकर आणि भडगावकरांचंच आहे. याचं कारण असं होतं की आर टी ओ कार्यालयाची लढाई काही एक दिवसाची नाही आहे, ही दहा वर्षापासूनची प्रलंबित लढाई आहे. दिलीप भाऊ आपण पण होता त्यावेळेस, हां तुमच्या कार्यकाळातला विषय होता, परंतु काहीतरी म्हणा की त्याच्यामध्ये भाऊंचा पराभव झाला, नंतर सन्मान्य आमदार साहेब आले.
माझ्या कार्यकाळात मी आहे.
एकही विधानसभेमध्ये आर टी ओ कार्यालयासाठी दिली सन्मान्य आमदार यांनी आवाज उचललेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. लोकांनी संघर्ष केला. चाळीसगावला ज्यावेळेस आर टी ओ कार्यालय मंजूर झालं, लोकांमध्ये रोष निर्माण झाला आणि भडगाव तालुका कधी नव्हे तो एकत्र आला स्वतःच्या हक्कासाठी आणि आपल्यावर होणारी जाणीव ठेवून भडगाव तालुक्यामध्ये सर्व पक्षीय लोक एकत्र आले, व्यापारी एकत्र आले, मुलं एकत्र आले, सर्व वर्ग या झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये एकत्र झाला. आणि तो रुद्ररूप बघून कुठेतरी आमदारांना भविष्याची नांदी पर्यायाची भीती वाटली आणि त्यांनी ते आर टी ओ कार्यालय कशा पद्धतीने मंजूर केलं हे सर्वांना माहिती आहे. झालेल्या आंदोलनांचे व्हिडिओ दाखवले गेले लाईव्ह, हे ते आहेच ना बोलते टेम्परवारीच आहे तो विषय.
टेम्पररी ते त्याच जागेत.
कारण आणि विषय कसा होऊन गेला आहे तो, हा कुठं आलो होता मग आर टी ओ कार्यालयाच्या संदर्भामध्ये. आर टी ओ कार्यालयाचं श्रेय फक्त भडगाव आणि भडगावकरांचंच आहे. माझ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे आमचे कोणी सहकारी भडगावकर म्हणून याला त्याला जे पाठिंबा देत आहेत त्यांना एक माझी नम्र विनंती आहे की हा संघर्ष आपण तालुक्याच्या हितासाठी उभा केलेला आहे. अनिल वाघ आज दिलीप भाऊंना पाठिंबा देत असेल, आणखी कोणी कुठल्या पक्षाचं काम करत असेल, परंतु भडगावकर म्हणून आपण कुणीही कुठल्याही पक्षाच्या दावणीला बांधू नये अशी माझी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने विनंती आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य माजी आमदार दिलीप वाघ यांच्या प्रचारासाठी अहोरात्र प्रयत्न करेल आणि त्यांना येणाऱ्या दिवसांमध्ये विजयी शंभर टक्के करेल असा एक विश्वास निर्माण करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण आला त्याबद्दल धन्यवाद.